ग्राम घाटलाडकी या ठिकाणी सध्या gavran ninety आली आहे. अं, तर या ठिकाणी कोट्यावधी रुपयाच्या अकरा कोटी त्रेपन्न लाख रुपयाच्या विकास कामाचं भूमिपूजन होत आहे. तुम्ही या ठिकाणी हे पब्लिक पाहू शकता. हे कोणत्या राजकीय पक्षाची सभा नसून या ठिकाणी जो या गावातल्या लोकांना हर्ष उल्हास आलेला आहे, तुम्ही या ठिकाणी संपूर्ण दृश्य पाहू शकता. हजारोच्या संख्येत मोठ्या प्रमाणात नागरिक, लहान मुलं आज या ठिकाणी आले असून अ, श्री संत तुळजा माता मंदिर संस्थान याचंही विविध प्रकारचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे. तर हे पब्लिक या घाटलाडकीतली आजच्या बच्चूभाऊच्या कामाचा उत्साह तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही हे पाहू शकता. अरे बापरे, जेसीबी आजचं काय राजा, ह्या जेसीबी आणल्यामधलं फुलं टाकायसाठी पाय जलवा. बच्चूभाऊच्या विविध कामाचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा या ठिकाणी ठेवला आहे. अकरा कोटी रुपयाचे काम आहेत म्हटलं व्यवस्था गावात. अचलपूर मतदारसंघातला एका विकासाचा नवीन जो जो दौर आहे की नाही तो चालू झाला आहे. या ठिकाणचा जलवा पाहा बाबा, लोकांचं काय आहे ते आणि जेसीबी आणलं मस्त फुलं टाकायसाठी. खरी गोष्ट आहे ना? तर बच्चू भाऊ लवकरच या ठिकाणी येणार आहे. अकरा कोटी रुपयाच्या वरचे काम बच्चू भाऊच्या हस्ते या ठिकाणी पूर्ण पूर्ण होणार आहे. का गर्दी आहे राजो! अरे प्रचार सभेला गर्दी नसते, त्याच्यापेक्षा जास्त गर्दी बच्चू भाऊच्या कार्यक्रमात आहे. जेसीबी बाबा तुम्ही पिक्चरात पाहिले असेल, साऊथच्या पिक्चरात फुलं टाकताना, पण ह्या जेसीब्या आता बच्चू भाऊच्या अंगावर. तुम्ही जर म्हणसाल ना फुलं टाकणार, दोन तीन कार्यकर्ते बसले वर, ते हात दाखवून राहिले आपल्याला. पहा तुम्ही सध्या आतमध्ये बसलाय आणि या ठिकाणचा खास जलवा घाटलाडकीचा. घाटलाडकी गाव जर म्हणसाल तर भल्लं धार्मिक गाव आहे ना हे. जलवा पाहायला भेटते फक्त gavran ninety. माझ्यासोबत अमित दादा ठाकूर आहेत. अमित दादा, एवढा म्हटलं निधी पुऱ्या लोकसभा मतदारसंघात भेटते, एवढा जो घाटलाडकी झाला ना तुमच्या, कसं काय शक्य झालंय? काय सेटिंग लावली तुम्ही?
सेटिंगचं काहीच नाही आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये आमदार माननीय आमदार bachhubhau kadu यांची एक वेगळी ओळख आहे आणि कुठ-, कुठेही असू द्या, तांदूळबाजार तालुका असू द्या, अचलपूर तालुका असू द्या, आज तुम्ही कुठेही बघितलं तर निधीचा भरपूर म्हणजे असा पाऊस पडल्यासारखा पूर्ण मतदारसंघामध्ये त्यांनी टाकलेला आहे. कोणतेही, कोणतेही काम असू द्या, मग ते, अ, बांधण रस्त्यापासून म्हणजे सर्वात आजची परिस्थिती अशी आहे की लोक four lane, six lane, eight लेनच्या उद्घाटन करत असत, परंतु हे माननीय आमदार bachhubhau kadu हे पहिले असे आमदार आहे की जे बळीराजाकरिता, अ, फोर लेनचे उद्घाटन नाही पण पांधन रस्त्याचे उद्घाटन करत आमच्या इथं आज कमीत कमी पंधरा ते वीस कोटी रुपयाचे पांधन रस्ते बच्चू आमदार bachhubhau kadu यांनी टाकलेले आहे. आणि परिस्थिती अशी आहे की आ-, आमचा सर्वात मेन जो उत्पन्न आहे ते आहे संत्र्याचं उत्पन्न आहे. आंबिया बार आम्ही घेऊ शकत नाही. समजा घेऊ आंबिया बार घेतला तर त्या शेतकऱ्याचा आंबिया बार त्या मार्केटपर्यंत पोहोचत नाही, अशी परिस्थिती पांधन रस्त्याची आहे. म्हणून farm lane to four lane हा संकल्प आमदार bachhubhau kadu यांनी झालेला आहे. तीर्थक्षेत्र बचा निधी असू द्या, कोणत्याही, अ, अ, क्षेत्रात जर तुम्ही बघितलं तर एक भरभराटून, अ, आमदार ब-, bachhubhau kadu यांचे सर्वच कामं आहे आणि त्यांचं काम पण बोलतोय. कोटी बावन्न लाख रुपयाच्या निधीमध्ये पांधन रस्त्यापासून, सिमेंट रोडपासून, पाणीची योजना ते, ते वीस कोटीचा वेगळाच आहे, ते तर आम्ही अजून टाकलेच नाही. आणि अ, तीर्थक्षेत्र बचा आम्हाला पाच कोटी रुपयाचा निधी बच्चूभाऊ आमदार बच्चूभाऊ मिळालेला आहे. त्यापैकी पहिला टप्पा आज दोन कोटी रुपयाचा आज आम्ही भव्य दिव्य उद्घाटन करत आहे. त्याकरिता आमच्या गावामध्ये हा पहिला असा सत्कार आहे की हा सर्व पक्षीय नागरी सत्कार आहे. इथं कुठलाही पक्ष नाही, कुठलाही त्यांनी गावाकडून एक आनंदोत्सव म्हणून आम्ही एक संगीत संध्याचा कार्यक्रम आयोजन केला आहे आणि त्यामुळेच आज हा आपण एक मोठ्या कार्यक्रमाकरता जमलेलो आहोत.
तर जेसीबी वरून बच्चू कडू यांच्या अंगावर पुष्प वर्षाव चालू आहे. आतापर्यंत तुम्ही पाहिलं असेल की एखादा मोठा नेता येते त्यावेळेस पुष्पगुच्छातून फुलं फेकल्या जातात, पण स्थानिक लोकप्रिय आमदार बच्चू कडू सध्या ग्राम घाटलाडकी या ठिकाणी आले आहेत. जेसीबी वरून सध्या पुष्प वर्षाव त्यांच्यावर चालू आहे. प्रत्येकाच्या मनात बच्चू बद्दल असणारा आदर या माध्यमातून तुम्हाला सध्या दिसत असून म्हणजे म्हणजे त्याला काय म्हणता येईल, आपल्या ढोल ताशाच्या आवाजात बच्चू कडूचं या ठिकाणी स्वागत होतानाचं चित्र आहे.
माननीय आमदारांच्या शुभ हस्ते या ठिकाणी भूमिपूजनाचा ऐतिहासिक सोहळा पार पडतो आहे.
तर माझ्यासोबत अचलपूरचे लोकप्रिय आमदार बच्चूभाऊ बच्चूभाऊ, रात माय झाली की राजे आम्ही एकदम वाकईत घुसतो, एवढी मला आता थंडी लागून राहिली, रात माय झाली तरी अजून उद्घाटन चालू आहे. ही एवढी एनर्जी तुमच्या अंगात येते कुठून राजे? लोक बी खय खय वाटून आला तुमच्या तिकडे.
खर तर लोकांचीच त्यांचा उत्साह, त्यांची एकंदरीत प्रेम हा आम्हाला उर्मी देतो.
हम्म.
थंडी असली तर गरमी देते आणि गरमी असली तर ते थंड करण्याची ताकद जनतेमध्ये आहे आणि जनता आमच्यासाठी सर्व काही आहे.
हम्म.
त्याच्यानं काही लोकांना नेत्याची गुरमी येते आणि नेत्या बाजूने ते थंडी वाजते, पण आपलं उलट आहे नेमकं.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही जनतेच्या संबंधित असल्यामुळं जनता ताजीतवानी असली का आम्ही ताजीतवानी असतो.
हम्म. हम्म.
तर नेमकं काय होते भाऊ, आता चार पाच दिवस झाले मोठ्या प्रमाणात आपले उद्घाटन चालू आहेत, हजार कोटीच्या वर काम आहे राजू. या एवढं नाचुकलंच गाव म्हणला गेले एखादं घाटलाडकी जर म्हटलं तर विचार जर केला तर भौगोलिक क्षेत्राचा दहा अकरा कोटी रुपयाचे काम आणले राजे. म्हणजे आमच्या अकोला जिल्ह्यात तर एवढे काम एका विधानसभा क्षेत्रात बी येत नाहीत.
खरं तर ते काय म्हणते, नाचुकलं गाव आणि मोठं गाव आहे आणि गाव कोणतंही नाचुकलं नसतं.
हम्म.
आपण हे अकरा कोटी तर कमी लिहिल्या गेले त्याच्यावर, वीस कोटीची आता ते पंचवीस कोटीची योजना केली आपण पाणी पुरवठ्याची या सगळ्या दहा पंधरा गावामध्ये, कारण घाट लडकीला पाणी टंचाई व्हायची आणि म्हणून आता एकोणीस गावची योजना आपण केली आणि त्याला वीस कोटी आणि हे अकरा कोटी असे एकतीस कोटी आहे.
हा. हम्म. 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 हम्म.
आणि आपण जो कामाचा काय झालंय ते एखादी तिजोरी कशी उघडायची ते बच्चू कडूला बरोबर माहित आहे.
हम्म. हो. हम्म.
ते यायला जमलंच नाही कोणाला सहायला, ते आम्ही जमवलं बरोबर.
हम्म.
एक महत्वाचा प्रश्न, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पहिल्यांदा बारी समाजाला प्र- प्रतिनिधित्व मिळा- मिळालं.
हा हा
एकूणच इथे सत्ता आल्यानंतर जे शेतकऱ्यांना जे खऱ्या अर्थाने इथं अ, तुमच्या मार्गदर्शनामध्ये नेतृत्व मिळालं.
बा कसं आहे, लहान लहान समाजाला सुद्धा नेतृत्व भेटलं पाहिजे. आता मी आमदार आहे तर मग त्याच्यापेक्षा अधिक लहान समाज असताना आम्ही तेली समाजाला अध्यक्ष केलं, बारी समाजाचा आता आम्ही सभापती केला. आणि यामध्ये आम्हाला हे दाखवायचं होतं का आपण सगळ्याला घेऊन कसं चालता येईल, लहान सहान सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचं काम आपण केलं पाहिजे. मोठ्या संघटना मोठ्या पक्ष करत नसेल पण आम्ही ते पाळतो आणि सगळ्याला समाधान करतोय.
आज दोन दिग्गजांची आज दोन दिग्गजांची भेट झाली पुरळ पुरण्याला, एक शरद पवार आणि एक बच्चू कडू. या दिग्गजांच्या बैठकीमध्ये तुम्ही असं सूचक बोलले गेले बोललंय, पण असं डायरेक्ट असं कुठं हे नाही केलं. राजकीय बाबतीत काय चर्चा झाली?
कस कसं आहे, याच्यात डायरेक्ट बोलता येत नाही. काही गोष्टी डायरेक्ट बोललं तर मग नुकसान होतं आणि माझं नुकसान म्हणजे जनतेचं नुकसान आहे. त्याचं तारतम्य आम्ही ठेवतोय व्यवस्थित. जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा या बैठकीचं काय रहस्य होतं ते बाहेर येईल.
पूरे देश में पूरे देश में राम की लहर चल रही है, आप विकास काम कर रहे हैं, आप अयोध्या जाएंगे?
काम में राम है ना भैया.